रुक्मिणीनगर आणि शामरावनगर येथे मोठ्या प्रमाणात विकास कामे करणार नूतन आमदार सुधीर गाडगीळ. SANGLI विधानसभा मतदारसंघातून मला निवडून आणण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ तसेच या भागातील मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून दिला आहे. त्यांच्या विश्वासाला कुठे तडा लावू देणार नाही. रुक्मिणीनगर आणि शामरावनगर या परिसरातील विकास कामे करून भागाचा कायापालट करणार असे आश्वासन नूतन आमदार सुधीर गाडगीळ यांनी बोलताना दिले आहे. SANGLI तील रुक्मिणीनगरमध्ये श्री गणेश जयंती निमित्त श्री समर्थ कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि नवरात्रोत्सव मंडळ यांच्या वतीने SANGLI विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल आमदार सुधीर गाडगीळ यांचा नागरी सत्कार माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते करण्यात आला आणि यावेळी आमदार सुधीर गाडगीळ बोलत होते. आणि यावेळी माजी आमदार दिनकर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, स्वाती शिंदे, गीतांजली ढोपे पाटील, राहुल टोपे, संदीप दळवी, राहुल नलावडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक प्रमोद उर्फ राजू नलावडे यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं आणि या कार्यक्रमात मुख्य आकर्षण म्हणून हरियाणामधील सुप्रसिद्ध अघोरी नृत्य आयोजित करण्यात आलं होतं. हे नृत्य पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती आणि यावेळी मंडळाच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त महाआरती करून सुमारे 4000हून अधिक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे यांना व त्यांच्या सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
आपल्या रुक्मिणीनगर भागामध्ये ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय ते आमचे मित्र राजूदा नलवडे आणि ज्यांच्या हस्ते होतोय ते आपले सर्वांचे लाडके माजी खासदार संजय काका आणि सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि सगळे लाडके भाऊ. नुसत्या बहिणीला लाडके म्हटलं तर काका भाऊ रागवतील, त्यालाही लाडकं म्हटलं पाहिजे. आणि खरोखर हा माझा सत्कार नाही आहे, मी हा तुमचा सत्कार समजतो, कारण तुमच्या मतदानामुळे मी निवडून आलो. त्यामुळे मी हा जो सत्कार आहे हा तुम्हाला मी अर्पण करतो की ते तुमच्यामुळे घडलं. आणि सगळ्या महिला आणि सगळे माझे बंधू हे रस्त्यावर आले आणि त्यांनी मतदान केलं, यासाठी हा विजय झालेला आहे. मी जे काम 10 वर्षात केलं त्याची पोच पावती असं मी समजतो. माझ्या विजयामध्ये दिनकर तात्या असेल, काका असेल, सगळ्यांचंच भागीदार होती, पण मुख्य करून कार्यकर्ते आणि आपण लाडक्या बहिणी या सगळ्या याला जबाबदार आहेत. आणि यापुढे माझं असंच काम चालू राहील. राजीव दादाला आम्ही सगळी ताकद पूर्णपणे यापुढेही देऊ आणि पुढच्या काळामध्ये चांगलं काम या भागात करू एवढे आपल्याला आश्वासन देतो आणि परत एकदा मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादाप्रमाणे यावर्षीही गणेश जयंती सोहळा 2025 आज इथे आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला.
याचे औचित्य साधून आज आम्ही हरियाणाचे अघोरी नृत्य, तांडव नृत्य हे कलापथक सादरीकरण केलेलं आहे. त्याला मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात पाठिंबा मिळाला आणि जवळजवळ एक 4000 लोकांचा महाप्रसाद आम्ही इथे आज केलेला आहे. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. याचे औचित्य साधून आज आम्ही SANGLI चे आमदार कार्यसम्राट सुधीरदादा गाडगीळ यांचाही सत्कार आमदारपदी नियुक्ती झाल्यामुळे आम्ही त्यांचाही सत्कार आज केलेला आहे. संजय काका या कार्यक्रमाच्या सगळ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संजय काका माजी खासदार, तसेच आमचे इतर मान्यवर माजी आमदार दिनकरतात्या पाटील, नितीनराजे शिंदे, अभिजित पाटील, विक्रम पाटील असे सगळे पाहुणे आमचे यावेळेला ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. ह्यापूर्वीचे आमदार दिनकर तात्या असतील, संजय काका असतील, आत्ताचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा असतील, हे आमच्या पाठीशी असेच आम्हाला पाठबळ देऊ देत आणि आम्हाला या भागातील कामं करण्यासाठी त्यांचा पाठबळ मोठा असू दे आम्हाला, हीच गणपतीचरणी प्रार्थना.
आज खासदार नाही तरी सुद्धा मला आग्रहानं बोलवलं. यामागची भावना ही आहे स्वातीताई की ज्यांनी ज्यांनी या सामाजिक कामामध्ये भाग घेतला, सहभाग घेतला, त्या सगळ्यांना बोलवून त्यांचं कौतुक करावं या उद्देशानं राजू आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि दादांनी सांगितलेल्या पद्धतीनं की जो यश मिळालं, जो विजय मिळाला, त्यामध्ये लाडक्या बहिणींचंही मोठं योगदान आहे, मतदारांचं, तरुण बांधवांचं निश्चितपणानं मोठं योगदान आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमामध्ये, या परिसरामध्ये राजू, तुम्ही सामाजिक कामामध्ये भाग घेतलाय. उद्या महानगरपालिकेच्या इलेक्शन दादा एक 2-4 महिन्यामध्ये लागतील, तेव्हा प्रभागामधून काम करणारी चांगली माणसं हे महापालिकेमध्ये गेले पाहिजेत. महापालिकेतला फंड लोकांच्या सोयीसाठी मतदारसंघामध्ये, वार्डामध्ये, प्रभागामध्ये खर्च झाला पाहिजे, ही भूमिका ठेवणारे राजू दादा आहेत, शैलेश पवार या ठिकाणी आहेत, सगळी प्रमुख मंडळी आहेत. तेव्हा या काम करणाऱ्यांच्या पाठीशी तुम्ही निश्चितपणानं आशीर्वाद द्यावा ही आग्रहाची विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.